Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
भद्रावती नगर परिषदचा चक्क दिव्याखाली अंधार, रस्ता दुरुस्ती करण्यासाठी नागरिकांचे भद्रावती नगर परिषदला निवेदन. भद्रावती नगर परिषद क्षेत्रातील गणपती वार्ड गवराळा येथून दोन नगराध्यक्ष देणारा प्रभाग सध्या अनेक समस्यांनी ग्रस्त असून येथील नागरिकांच्या रस्ता, पाणी, वीज, स्मशानभूमी आदी समस्यांबाबत दिलेल्या निवेदन, अर्ज, विनंतीला चक्क केराची टोपली दाखविण्याचा प्रकार स्थानिक प्रशासनाने चालविला असल्याचे दिसून येते. गणेश मंदिर परिसरात खड्डेमय रस्ता, कडेला पडलेले पाईप तसेच स्मशानभूमीची जीर्ण अवस्था अतिशय वाईट आहे. तसेच अहिल्यादेवी होळकर चौक ते टी पॉइंट स्वराजनगर येथील मुख्य रस्ता दयनीय व अपघाताला वारंवार निमंत्रण देणारा वॉर्डवासियांना प्राणघातक ठरत आहे. येथील सुजाण नागरिकांनी एकदा नव्हे तर अनेकदा तक्रारी केल्या, मात्र संबंधित बांधकाम अभियंते, एकमेव देखरेख कर्मचारी, मटेरियल पुरवठा ठेकेदार थातुरमातूर उत्तरे देऊन बोळवण करण्यात मशगूल असल्याचे नागरिकांच्या प्रतिक्रियेवरून दिसते. याबाबत स्थानिकांचा संयम शिगेला पोहोचला असून त्वरित कारवाई न झाल्यास आंदोलन करण्यात येईल असा इशारा उपस्थित संजय फुलझेले, डॉक्टर ढवळे ढवरे, मंगेश येरमे, मनीष बुच्चे यांनी दिला. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधीसह भद्रावती तालुका प्रतिनिधी लिमेश मानुसमारे.
भद्रावती नगर परिषदचं क्षेत्र असलेल्या गौराळा वार्ड या प्रभागामध्ये उभे आहोत. सुंदर भद्रावती, स्वच्छ भद्रावती असे अनेक मानांकन नामांकन पटकनवारी ही जी नगर परिषद आहे त्या नगर परिषद क्षेत्रातील या रस्त्यांची जर अवदसा किंवा अवस्था जर पाहिली तर अत्यंत दयनीय आहे. या संबंधामध्ये स्वराज नगरी अहिल्याबाई होळकर चौक इथले रहिवासी जे आहे त्यांनी सातत्याने डॉक्टर विशाखा शेळके मुख्याधिकारी नगर परिषद भद्रावती यांच्याकडे वारंवार विनंती केलेली आहे. अनेकदा निवेदन देऊन झालेली आहे, परंतु याची पाहिजे तशी डागडुगी किंवा कोणत्याही प्रकारची सुधारणा झालेली नाही आहे. अशा या नगर परिषदेच्या कर्मचाऱ्याला जरी आपण फोन केला किंवा इंजिनियरला जरी भेटलो तरी फक्त थातूर मातूर अशा प्रकारची उत्तरे मिळतात, परंतु ठोस उपाययोजना कोणत्याही प्रकारची होताना आपल्याला दिसत नाही आहे. आपण बघतो इथे नालीची व्यवस्था बघा, पावसाच्या दिवसा अनेक रोगराई पसरण्याची शक्यता अधिक आहे. या ठिकाणी अनेक साऱ्या या प्रभागामध्ये समस्या आहे, तरी परंतु या समस्या सोडवण्यासाठी पाहिजे तसा पुढाकार भद्रावती नगर परिषद घेत नाही. फक्त स्वच्छ भद्रावती सुंदर भद्रावती ही बिरुदावली फक्त नावापुरती राहिलेली आहे. आज आपण या ठिकाणी भद्रावती नगर परिषद क्षेत्रातील गणपती वार्ड इथे आहोत. या ठिकाणी आपण पाहतोय या ठिकाणी रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झालेली आहे आणि या रस्त्यामुळे इथल्या नागरिकांना प्रचंड असा त्रास सहन करावा लागतो. तर या याच्याबद्दल या प्रभागातील नागरिकांचं म्हणणं काय ते आपण ऐकून घेऊया.
आज आम्ही सर्व नागरिक गणपती वार्ड गवराळा भद्रावती आज आमच्या ज्या समस्या आहेत हा स- मुख्य रस्त्याच्या भद्रावतीवरून आज इकडे ग्रामीण भागामध्ये ढोरवासा, चिरादेवी, कोच्ची, मुरसा या परिसरात जात असतो आणि या वाहतुकीला खूप अडचण आहे. खड्डे पाहता आज प्रत्येक मुलाच्या शाळासुद्धा आहे तिथे आणि टू व्हीलर वाहनंसुद्धा या रस्त्याने खूप जात असतात. येथील नाल्या, कचरा, खतं यांचीसुद्धा आरोग्यसुद्धा धोक्यात आलेलं आहे. श्री लिमेश मारे गुरुजी, लिमेश माणूस मारे गुरुजी यांनी प्रत्यक्षात नगराध्यक्ष यांनासुद्धा वारंवार विनंती करून अ, नोटिसा देऊन सुद्धा या रस्त्याचे डागडुजी तसेच इतर कामंसुद्धा झालेली नाही आहेत. आज त्या सर्वजण म्हणतात की हा रस्ता पी डब्ल्यू डीमध्ये येतात, मग पी डब्ल्यू डी आणि नगर परिषदमध्ये फरक काय आहे? आम्हाला हा जनतेला प्रश्न पडलेला आहे. तरी पी डब्ल्यू डी आणि न नगर परिषद यांनी स्वतः याच्यात लक्ष घालून आमच्या या रस्त्याची अ, डागडुजी करावी व येथील ग्रामीण लोकांना जाण्यायेण्याकरता सुविधा द्याव्यात. कारण इथून जड वाहनं, फोर व्हीलर, टू व्हीलर अशा अनेक समस्या आहेत. त्या समस्या सोडवण्याकरता प्रत्येक नागरिक हा नगर परिषदमध्ये जात असतात. यदा कदाचित जर तुम्ही आज या न रस्त्याची डागडुजी केली नाही तर येत्या पंधरा दिवसामध्ये आम्ही सर्व गणपती वार्ड गौराळातर्फे एक अ, नगर परिषदवर अ, हल्लाबोल मोर्चा काढण्यात येईल. ही नगराध्यक्षांनी अ, आवर्जून विनंती आहेत की त्यांनी याकडे लक्ष करावं. बाकी नागरिकांच्या समस्या भरपूर आहेत, तरी आपण या रोडकडे लक्ष देण्यात यावं ही विनंती.
आपण या ठिकाणी बघतो आहे स्वच्छ भद्रावती, सुंदर भद्रावती, अनेक नामांकनं, अनेक पुरस्कार, अनेक बक्षिसं या नगर परिषदेने पटकावलेली आहे. परंतु वास्तविक जर पाहतो म्हटलं या ठिकाणी आपण तर या ठिकाणची गैरसोय जी पाहतो तर ही सर्व बिरुदावली फक्त नावापुरती आहे. नाही महेश, अरे मग.